तोही सांगता येईल का?
पुंडलिका वरदे हरिठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान.
हनुमान महाराज की जय.
जय. चला.
भोवता पुच्यांचा व्रत त्यांच्या शास्त्रा करोनी घात, पाच आकळले पुच्यांत वीर विख्यात सैन्यान्या.
बघा हनुमंतरायाची ख्याती काय ती. हनुमंतरायाने पाचीचे पाची अशी शेपटात बांधून आता कसे आपटे त्या धरणीवर म्हणून असा युद्धाचं हे हे चाललेलं म्हणून सांगतात.
जीवी योगे आपण सोय विरोधोनी पाच प्राण, तेवी पुचे पाच ही जाना कळोन राखिले.
तेव्हा त्यांनी पाच जणाला सुद्धा कळू दिलेलं नाही. शेपटी कधी गेली कधी त्यांनी आळपिले म्हणून सुद्धा कळालं नाही म्हणून असा हनुमंतरायाची शेपट्याची ख्याती म्हणून असं सांग.
जीवी काळ प्रळांत पाच भूता करी आवरत, तेवी पाचही पुच्यांत बांधी हनुमंत अवधार्या.
तेव्हा ते हनुमंतरायाच्या शेपटीनं जीवे काळे अंतरी त्यांनी ते हे दिलेलं म्हणून असं सांगू लागलेले आहेत. किंवा भूतावळीला अवतरण देऊन त्यांनी हे करा म्हणून असं हनुमंतरायानं सज्ज सांगितलं.
जीवे विवेक साधू जन पाचही विषय करीत दमन, तेवी वीर पाचही जन पुच्छ होऊन राखिले.
किंवा असे पाच हे जण असे पुच्छे होऊन असे राखण बसल्याने असे त्यांनी बांधलं असं एवढं हनुमंतरायानं त्यांनी हे केलं म्हणून सांगतात.
कोपे वानरात्या रक्त बाळ सूर्या समभासत, रागे उपडोनिया पर्वत करिला कल्पांत पाचाया.
किंवा असा हनुमंतरायाला राग आला, एक पर्वत उचलून त्यांचं कल्पांतीचं कल्याणच करून टाकी देत असा हनुमंतराया पुन्हा पुन्हा राग आल्यास सांगू लागलेले.
उपडोनिया पा महागिरी गाली ताचिया पांचावरी, गाय झाली चकचुरे केली बोहरी पाचांची.
तेव्हा असा एक पर्वत उचलून त्यांच्या ह्याच्यावर टाकल्याबरोबर चका चूर झाला त्यांचा म्हणून असं हनुमंतरायानं ख्याती केली म्हणून सांगू लागले.
पाचही विषय जे निर्दळीती ते सुख पावे परमार्थे, व दोन्ही या पाचही सेनापती सुखे मारुती उल्हासे.
तेव्हा सुखे मारवती उलाशी म्हणून हनुमंतराय असे उलट मरण पावले, त्यांचे पर्वत टाकल्याबरोबर चका चूर्ण झाले, आनंदमय झाले हनुमंतराया माझे म्हणून असं सांगू लागले.
श्रीराम भक्तांचे आघाती अस्ति मास ना गुण व्याक्ती, अवघे नेले गुणाती ती धन्य मारुती सुख मरण.
तेव्हा कसा मारुती म्हणून असा हनुमंतराया प्रभू रामचंद्राचे भक्त आहेत.
तर पाच जणांनी बी हे केलेले म्हणून असं पुन्हा पुन्हा सांगू लागलेले आहेत किंवा त्यांचा निपांत केला म्हणून असं राजा रावणाकडे आता त्यांची हे झाली.
श्रीराम भक्तांचे कौतुक मारून द्यावे परम सुख, कोटी जन्मांचे हारोनी दुःख सुखदायक संग्रामे.
तेव्हा असं जन्माचे दुःख असं वारून म्हणून असं सांगू लागले पाचही बी जणाचे असं त्यांनी सुख द्यावा म्हणून हनुमंतरायाला पुन्हा पुन्हा इनवणी करू लागले.
निर्दळोनी पाचही जन बुबुकारे देवोनी किरण, देवालयाचे तोरण धरोनी स्थान बैसला.
तेव्हा देवालयाचे तोरण धरून हनुमंतरायाला बुबुकार केला, बुबुकार करून उड्डाण मारून त्यांनी तोरण हे केले म्हणून असं सांगू लागले यश इथले म्हणून सांग.
पंचभूतांची निवृत्ती साधक परमानंद प्राप्ती, वंदोनी या पाचही सेनापती सुख्य मारुती उल्हासे.
तेव्हा पंचभूत असे सुखी झाले म्हणून सांगू लागलेले आहेत किंवा असं उड्डाण करून हनुमंतराय उल्हासित झाले म्हणून असं सांगू लागले.
चला पुढील वाचक विलास मुंडे, सूचक कागणे महाराज. चला महादेव कागणे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. जनार्दन एकनाथ महाराज की जय. गोपाळ बाबा महाराज की जय.
हॅलो.
श्री संत भगवान बाबा.